श्री साईबाबा संस्थान एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवस्थान. साईबाबा संस्थानच्या म्हणजे साईबाबांच्या मंदिराच्या सुरक्षेसंदर्भामध्ये नुकताच साईबाबा संस्थानच्या त्रिसदस्य समितीने हायकोर्टामध्ये एक CA दाखल केलेला आहे, एक ठराव घेतलेला आहे की साईबाबाच्या मंदिराला CISFची सुरक्षा यावी म्हणून. 27 तारखेला, 27 ऑगस्टला मी साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी सकाळी गेलो असता मंदिरात बाबांच्या मूर्ती शेजारी असलेल्या विभाग प्रमुखाची, मंदिर प्रमुखाची जी खुर्ची आहे त्या ठिकाणी एक महिला भक्त उभी होती. मंदिर प्रमुख खुर्चीवर बसलेले होते. ती महिला तिथं आल्यानंतर मंदिर प्रमुखांनी ड्रॉवर उघडलं. त्या महिलेने आपल्या पर्समधनं काहीतरी वस्तू काढली किंवा पैसे काढले, ते त्या ड्रॉवरमध्ये टाकले आणि त्या मंदिर प्रमुखांनी ड्रॉवर बंद केला. अशी ही कृती मी बघितल्यानंतर मी साईबाबा संस्थांना पत्र दिलं की मंदिर प्रमुखाच्या कार्यालयामध्ये कोणालाही जाण्यास परवानगी नाही, कुठल्याही भक्ताला जाण्याची परवानगी नाही. त्या ठिकाणी कोणीतरी गेलं आणि कोणीतरी पैसे टाकले किंवा वस्तू टाकली तर ती CCTVचा फुटेज मला द्यावा किंवा न्यायालयीन कामकाजासाठी तो राखीव करून ठेवा. ज्यावेळेस मी न्यायालयामध्ये याचिका दाखल करेल त्यावेळेस ती मला मिळावी किंवा माझ्या समक्ष साईबाबा संस्थांच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांच्या समक्ष क्लास 1 ऑफिसरसमोर ती CCTV मला पाहायला मिळावी आणि त्याचा अहवाल मिळावा किंवा प्रधान जिल्हा न्यायाधीश, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हा फुटेज बघावं आणि त्या फुटेजमध्ये काय दिलं आहे आणि का दिलं आहे, अशी कोणती वस्तू होती की तो भक्त मंदिर प्रमुखाच्या हातामध्ये देऊ शकत नव्हता, ती ड्रॉवरमध्ये टाकली. विकल्पाने ह्या दोन्ही गोष्टी करता येत नसतील तर ही अँटी करप्शनला हे सादर करावं असाही मी त्या पत्रामध्ये उल्लेख केला. नंतर चौथा प्रकार हे दिलं आहे त्यांना ऑप्शन की हे हायकोर्टामध्ये सबमिट करावं म्हणून. गेली 20-25 दिवस झाले साईबाबा संस्थान ह्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत, ह्याची चौकशी करत नाहीत, मलाही कुठलाही त्या प्रकारचा ते खुलासा करत नाही की मी जे बघितलं ते खोटं आहे का किंवा तसं काही टाकलंच नाही किंवा असं काही घडलंच नाही. कदाचित माझा आभासही असू शकतो, परंतु साईबाबा संस्थान याला कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. म्हणून मंगळवार दिनांक 23 तारखेला मी शिर्डी ते अहिल्यानगर पायी जाणार आणि उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या अध्यक्षा प्रधान जिल्हा न्यायाधीश यांना जाब विचारणार आहे, यांच्याकडनं मागणी करणार आहे की सदर फुटेज मला दाखवा, तुम्ही बघा आणि योग्य ती कारवाई करा. ज्या अर्थी इतके दिवस लावतायत साईबाबा संस्थान, कुठल्याही प्रकारचा अहवाल देत नाही, त्या अर्थी या प्रकरणामध्ये निश्चित प्रकारे मंदिर प्रमुख हे दोषी आहेत. आणि मी त्यानिमित्त त्या साईबाबा संस्थानचा मंदिरामध्ये बाबांपासून 10 फुटाच्या अंतरावरती जर कुणी अधिकारी पैसे घेत असेल, वस्तू घेत असेल, सातवा वेतन आयोग मिळणाऱ्या ह्या लोकांना जर अशा प्रकारची लाच घेण्याची सवय लागली असेल, हे धोकादायक आहे. किंबहुना मी असं म्हणेल की अनोळखी माणसाला मंदिर प्रमुखाच्या रूममध्ये जाण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, कारण मंदिर प्रमुखाने फक्त मंदिराचं ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळायचं, प्रशासन सांभाळायचं आहे, त्याचा आणि भक्तांचा कुठल्याही प्रकारचा अर्थार्थी संबंध नाही. केलेले कृत्य हे भ्रष्टाचाराला धरून आहे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही, मला दाखवत नाही, दूध का दूध पाणी का पाणी करत नाही, तोपर्यंत मी माझा लढा चालू ठेवणार. जय हिंद.